घेरडी गावच्या प्रवेशद्वारात साचले पावसाचं पाणी, ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष, ग्रामस्थ व व्यापाऱ्यांमधून नाराजी. सांगोला तालुक्यातील घेरडी इथं ग्रामपंचायतीच्या मनमानी व बेजबाबदार कारभारामुळे येथील मुख्य बाजारपेठेत पावसाचं पाणी साचून तलावाचं रूप धारण केलंय. विशेष म्हणजे गावचे प्रवेशद्वार व वेशीवरच हे विदारक दृश्य दिसतंय. परंतु ग्रामपंचायतीला या बाबींकडे लक्ष द्यायला वेळ नाही. त्यामुळे ग्रामस्थ व व्यापारी वर्गामधून तीव्र संताप व्यक्त होत आहे. घेरडी गावातील मुख्य बाजारपेठेत पाऊस पडल्यानंतर पावसाचं पाणी मोठ्या प्रमाणात साचते. त्यामुळे व्यापारी, ग्राहक व ग्रामस्थ यांना येथून जाताना मोठ्या प्रमाणात कसरत करावी लागते. सध्या घेरडी येथून मंगळवेढा जत रस्त्याचं काम सुरू असल्यानं गाव व परिसरात चिखल व राडीनं ग्रामस्थ हैराण झालेत. यातच गावात प्रवेश केला की वेशीतच पाण्याचे तलाव बनलेत. मे महिन्यात पाऊस सुरू झाल्यापासून ही परिस्थिती आहे, मात्र याकडे लक्ष द्यायला कुणालाच वेळ नाही. घेरडी ग्रामपंचायत मेन बाजारपेठेमध्ये ग्रामपंचायतीच्या मनमानी कारभारामुळे सर्व व्यापाऱ्यांच्या गाळ्यापुढे पावसाचं पाणी साचलंय. व्यापाऱ्यांच्या गाळ्यापुढे पाण्याचं साचल्यानं दुकानांकडे ग्राहकांना जाताना अतिशय कसरत करून जावं लागतंय. त्या गाळ्याच्या पुढे पाणी साचणार नाही ही ग्रामपंचायत यांची जबाबदारी असतानाही ग्रामपंचायत निष्काळजीपणा करून व्यापाऱ्यांना त्रास देत आहे. यामुळे व्यापारी वर्गातून अतिशय नाराजी असून ग्रामस्थ त्रस्त आहेत. ग्रामपंचायतनं निलाव काढून लाखो रुपये घेतले आणि व्यापारी यांना वाऱ्यावर सोडून दिल्याचं दिसते. तसेच वेशीतून जाणं येणं देखील ग्रामस्थांना अतिशय कठीण झालंय. त्यामुळे ग्रामस्थ व व्यापारी यांच्यामधून तीव्र संताप व्यक्त होतोय.